नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापना दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस यासाठी मी एक कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे शेतकऱ्याची श्रीमंती. मातीचे अंथरूण आणि आकाशाचे छत, मातीचे अंथरूण आणि आकाशाचे छत, यातच माझ्या शेतकऱ्याचा अनुपम्य स्वर्ग. हा स्वर्ग बघून लाजेल इंद्रादिदेव, वरतून खाली यावं असा आगतील बेत. पण या स्वर्गातील झोप नशिबी नाही प्रत्येकाच्या, पण या स्वर्गातील झोप नशिबी नाही प्रत्येकाच्या. त्यासाठी जन्म घ्यावा लागेल भारतीय शेतकऱ्याचा. आजच्या सुखासमाधानाच्या व्याख्या बदलल्यात आम्ही, आजच्या सुखासमाधानाच्या व्याख्या बदलल्यात आम्ही. खुर्चीवर बसून सुखा मागतो सारी, तो देव देखील हसतो आपले वर्तन बघून, तो देव देखील हसतो आपले वर्तन बघून. अरे कष्टाशिवाय आंतरिक सुख मी तुला देऊ तरी कुठून? त्यामुळे शेतकऱ्याची श्रीमंती ही जगात नाही कुठे, त्यामुळे शेतकऱ्याची श्रीमंती ही जगात नाही की कुठे, त्यावरच तर चालतायत जगाची जीवनगीते. अहो पण जेव्हा शेतकऱ्याची जीवनसरिता कोरडी होऊन जाईल, जेव्हा शेतकऱ्याची जीवनसरिता कोरडी होऊन जाईल, तेव्हा त्या अमृताची किंमत या जगाला कळून येईल. काळ मात्र पुढे गेलेला असेल, काळ मात्र पुढे गेलेला असेल, ती सरिता कधीच न वाहण्यासाठी लुप्त झालेली असेल. त्या सरितेवर बांध माणूस घालेल आणि स्वतःच्या जीवनाला तहानलेला करेल. त्यामुळे आत्ताच त्या सरितेला मनसोक्त वाहू द्या, त्यामुळे आत्ताच त्या सरितेला मनसोक्त वाहू द्या. स्वाभिमान आणि स्वावलंबनाची फुले घेऊन तिला समुद्राला मिळू द्या, तिला समुद्राला मिळू द्या. धन्यवाद.